आम्ही उमेदवारीसाठी आलेलो नाही, आम्ही फक्त नाना भाऊंना मुख्यमंत्री बनवण्यासाठी आलो.
प्रफुल्ल
नाना भाऊ को मुख्यमंत्री बनाना है हमको, नाना भाऊ को मुख्यमंत्री बनाना है और नाना भाऊ को हमको इस राज्य का मुख्यमंत्री बनाना है. के लिए हम जा रहे हैं, नाना भाऊ का ही काम करेंगे, नाना भाऊ के लिए लड़ाई है, ये खत्म है. हमको बहुजन का मुख्यमंत्री बनाना है महाराष्ट्र के अंदर. आम्ही उमेदवारीसाठी आलेलो नाही, आम्ही फक्त नाना भाऊंना मुख्यमंत्री बनवण्यासाठी आलो.
आमदारकीसाठी पण तुम्ही प्रफुल्ल पटेलांसारखे मोठे नेतृत्व असताना देखील आपण सोडचिठ्ठी देतात.
कारण आमचा नाना भाऊवर सगळ्यात जास्त विश्वास आहे. जनसामान्याचा नेता आहे, ओबीसीचा नेता आहे, बहुजनचा नेता, आणि म्हणून ती लढाई लढण्यासाठी आम्ही आज काँग्रेस पक्षात.
नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा धक्का, प्रफुल्ल पटेलांची साथ सोडत सामाजिक न्याय विभाग सेलचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अजय लांजेवार यांच्या काँग्रेसमध्ये प्रवेश. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सामाजिक न्याय विभाग सेलचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अजय लांजेवार यांनी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष नाना पटोले यांची प्रमुख उपस्थिती सडक अर्जुनी येथे तेजस्विनी लॉन मध्ये काँग्रेस नवनिर्वाचित खासदार सत्कार आणि पक्ष प्रवेश कार्यक्रमात आपल्या हजारो कार्यकर्त्यांसोबत काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश केला. महाराष्ट्रामध्ये आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांची मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. अशातच प्रफुल्ल पटेल यांना मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अजय लांजेवार यांनी राष्ट्रवादीला रामराम करत आज दिनांक सात जुलै रोजी नाना पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला आहे. यावेळी त्यांनी आपल्या जवळपास सहा हजार कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश केला असून हा प्रफुल्ल पटेल यांना मोठा धक्का समजला जात आहे. अजय लांजेवार यांनी वंचित बहुजन आघाडीकडून दोन हजार एकोणीस मध्ये अर्जुनी मोरगाव विधानसभेची निवडणूक लढविली होती.
त्यावेळी त्यांना पंचवीस हजाराच्या वर मत पडली होती. दरम्यान स्थानिक पातळीवर त्यांची पकड मजबूत असल्याने त्यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे हा राष्ट्रवादीला मोठा धक्का समजला जातो आहे. पत्रकारांशी बोलताना डॉक्टर अजय लांजेवार म्हणाले की आपण नाना भाऊ यांना आम्ही महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री म्हणून पाहतो. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा बहुजन समाजाचा असावा अशी आमची धारणा होती. नाना भाऊ यांना बहुजन समाजाचं नेतृत्व मिळाला पाहिजे आणि महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री हा बहुजन समाजाचा असला पाहिजे असे आमचे स्वप्न होते. त्या स्वप्नपूर्ती पूर्ण करण्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे आणि पक्ष ज्याप्रमाणे आम्हाला काम देईल तसे आम्ही कार्य पक्षासाठी करू.
पार्टीचे अजित पवार गटाचे जे कार्यकर्ते होते, मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्याग आज अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी देऊन, राजीनामा देऊन सन्मान्य नानाभाऊ पटोले यांचे हात मजबूत करण्यासाठी त्यांचं नेतृत्व आम्हाला महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात लागू करण्यासाठी मी त्यांच्या विश्वासावर, त्यांच्या नेतृत्वावर आज पक्ष प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, अनेक लोकांना प्रश्न पडला होता. कालपर्यंत अनेक प्रकारच्या बातम्या छापण्यात येत होत्या. मला अनेक पत्रकारांनी प्रश्न विचारले होते की भाऊ, तुम्ही उमेदवारीसाठी या पक्षामध्ये प्रवेश करता का? मी त्यांना स्पष्ट सांगितलं की मी उमेदवारीसाठी पक्ष प्रवेश करीत नाही, तर मी सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी पक्ष प्रवेश करत आहे. कारण की माझं प्रेम हे नानाभाऊशी आहे आणि अनेक जे भाऊचे जवळचे आहेत त्यांना कदाचित माहित असेल की जिधर नाना उधर जाण्याच्या वेळेसही मी सन्माननीय नानाभाऊच्या सोबत होतो आणि जरी मी राष्ट्रवादीमध्ये गेलो होतो तरी माझं हृदय स्थान हे नाना पटोले साहेब होते. आणि
भविष्याचं नियोजन एवढंच आहे की सात सात दोन हजार चोवीस सात सात चोवीस काँग्रेसला साथ द्यायची आणि नाना भाऊला भावी मुख्यमंत्री म्हणून आपण पाहत आहोत आणि भावी मुख्यमंत्री हा बहुजन समाजाचा असायला पाहिजे, ही आमची धारणा होती सर्वांची, सर्व सहकार्यांची. त्यामुळे आम्ही आज निर्णय घेतला होता काँग्रेस पक्षात जाण्याचा आणि तो आज आमचा सन्मान्य नानाभाऊ पटोले यांना बहुजन समाजातून नेतृत्व मिळायला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये बहुजनाचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे हे आमच्या सर्वांचं स्वप्न होतं आणि त्या स्वप्नपूर्ती करण्यासाठी आज आम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
किती लोक आपल्यासोबत प्रवेश केलेला आहे?
आज आमच्यासोबत म्हणजे भरपूर सारे लोक होते, परंतु विषय असा झाला की रोवण्याचा सगळा आता सीझन चालू आहे. अशा अवस्थेमध्ये अनेक शेतकरी हे त्यांची इच्छा होती आणि इच्छा असताना सुद्धा ते आज येऊ शकले नाही कामाच्या निमित्तानं. तरी पण पाच ते सात हजार सहकार्यांनी, नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी विविध पक्षाच्या आज सन्मान्य नानाभाऊ पटोले यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही आज काँग्रेस पक्षात प्रवेश घेतलेला आहे.
काँग्रेसने तुम्हाला साथ देण्याची साथ दिली विधानसभा निवडणुकीत तर काय करणार?
पक्षाचा आदेश जो काही राहील तो मला मान्य राहील. आम्ही पक्ष संघटनेसाठी काम करू, नानाभाऊचे हात मजबूत करण्यासाठी आम्ही काम करू.
प्रफुल्ल पटेलांसारख्या कद्दावर नेत्यांना सोडून तुम्ही काँग्रेसमध्ये आला, काय वाटतं आपल्याला?
आम्हाला हे वाटत होतं की तळागाळातील नेता, गोंदिया भंडाऱ्याचा नेता, सुकळी गावातील एक नेता, बहुजनाचा नेता, लोकनेता जर अख्ख्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण दिल्लीमध्ये यांनी गोंदिया भंडाऱ्याची ओळख निर्माण करून दिली, असा बहुजनाच्या माणसासोबत आम्ही बहुजन वर्ग सोबत राहू, यामुळे आम्ही सोबत नानाभाऊच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला.